नमस्कार. धनेवाडी शाळेतील आजच्या ठळक बातम्या. आज धनेवाडी शाळेमध्ये शाळेचे कर्तबगार मुख्याध्यापक, जे की गेली 7 वर्षे या गावामध्ये सेवा बजावलेली असे श्री नामदेव चाटे सर यांची शासनाच्या ऑनलाईन बदल्यामध्ये बदली झाल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना, गावातील प्रतिष्ठित नागरिकांना, शालेय व्यवस्थापन समितींना तसेच ग्रामपंचायतीमधील सर्व पदाधिकाऱ्यांना खूप दुःख झालेलं आहे आणि आज चाटे सरांना आमंत्रित देऊन आज त्यांना गावातर्फे निरोप देण्यात आलेला आहे. चाटे सरांचं आगमन होताच सर्व गावकरी, सर्व मुलांनी अंगावर फूल टाकून स्वागत करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नवीन मुख्याध्यापक श्री सुरेश जवादे सर यांचंही मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. सर्व मुलं खुश आहेत. चाटे सर या ठिकाणी उपस्थित होताच. त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित मंडळी यांनीसुद्धा या ठिकाणी सरांचं टाळ्या वाजवत वाजवत शाळेच्या प्रांगणामध्ये स्वागत करण्यात आलं. गावाचे प्रथम नागरिक सरपंच श्री शंकररावजी साबळेसाहेब, माजी सरपंच श्री शिवाजीराव साबळेसाहेब, मदनदादा डोंगरे, विलासरावजी तिवार, शाळेचे सन्मान्य अध्यक्ष तुकारामजी धापसे, उपाध्यक्ष साधू साबळे आणि इतर सर्व शिक्षणप्रेमी पालकांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गावकऱ्यांनी मिळून चाटे सरांचं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून आज चाटे सरांप्रती आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि शाळेच्या प्रांगणामध्ये अतिशय उत्साहात असा निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवर मंडळी चाटे सरांच्या स्वागतासाठी तयार आहेत. आजी माजी सरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की चाटे सरांचं स्वागत आणि चाटे सर गाव सोडून गेल्यामुळे सर्व मान्यवरांनासुद्धा या ठिकाणी दुःख झालेलं आहे. सर्व गावकऱ्यांतर्फे या ठिकाणी चाटे सरांचं स्वागताची तयारी सुरू आहे आणि या आपण पहा, या ठिकाणी चाटे सरांचा स्वागत किती उत्साहामध्ये सरपंच, अध्यक्ष, माजी आजी माजी सरपंच आणि अंगणवाडीतर्फे तसेच सर्व गावकऱ्यांतर्फे या ठिकाणी शिक्षणप्रेमी पालकांतर्फे सरांचं स्वागत होत आहे. नवीन मुख्याध्यापक श्री सुरेश जवादे सर यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे आणि अतिशय थाटामध्ये हा कार्यक्रम, निरोप समारंभ सरांना देण्यात येत आहे. गावकऱ्यांतर्फे सर्व शिक्षणप्रेमी पालक, सर्व मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. चाटे सरांनी आपले मनोगत, मागील 7 वर्षाचा अनुभव या ठिकाणी व्यक्त केला आणि मी पुन्हा भेटत राहील असं सांगून धन्यवाद असं.